नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मराठा आरक्षणाचे आंदोलन आता कोणत्या दिशेला जाते आहे असा प्रश्न सर्वसामान्य माणसाच्या मनात आहे. म्हणजे हे आंदोलन मध्यंतरी काही काळ थंडावल्यासारखे वाटले होते, ज्यावेळी फडणवीसांनी SIT चौकशीची सूचना दिली होती आणि SIT चौकशी लावली आहे असं जाहीर झालं होतं. त्यानंतर ManojJarange पाटील जे प्रामाणिकपणे मराठा आरक्षणासाठी प्रयत्न करतायत ते थोडेसे थंडावले होते. मात्र नंतर पुन्हा त्यांनी आक्रमक पावित्रा घेतला आणि तो आक्रमक पावित्रा घेतला असा की निवडणूक प्रक्रियेमध्ये प्रत्येक मतदारसंघातून 400 ते 500 उमेदवार, 2000 उमेदवार देणार अशा बातम्या यायला लागल्या. म्हणजे EVM machine वापरता येणार नाही आणि बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी लागते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. गोंधळ झाला बराच आणि तेही प्रकरण मग मागे पडलं. आणि आता कालच्या सभेत आंतरवाली सराटीच्या जरांगे पाटलांनी जाहीर केलं की आता मराठा आरक्षणाच्या आंदोलकांतर्फे प्रत्येक मतदारसंघात एक एक उमेदवार दिला जाणार आहे. म्हणजे निवडणूक प्रक्रियेमध्ये जी खीळ बसण्याची शक्यता होती ती कमी झालेली आहे. निवडणूक होणारच आहे, पण आता हा एक अपक्ष उमेदवार जो देणार आहात तो नेमका कोणाच्या सूचनेवरून किंवा ही आंदोलनाची नेमकी कोणती दिशा आहे? हे आंदोलन सतत सुरू ठेवण्याकरता चळवळ चालू राहावी आणि कोर्टामध्ये देखील ते टिकून आरक्षण खरोखर पदरात पाडून घ्यावं ही मनोज जरांगेंची कळकळ आहेच. पण सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत देखील अजून त्यांनी मुद्दा सोडलेला नाहीये. सगळे सोयऱ्यांच्या सकट सगळे सोयऱ्यांच्या नावाने आरक्षण देखील मिळालं पाहिजे आणि आंदोलकांवरील गुन्हे मागे घेतले पाहिजेत, अशा सगळ्या घटना आता घडतायत. आणि एक शंका येते, कारण आंदोलन जेव्हा सुरुवातीला सुरू झालं होतं त्या आंदोलनात जेव्हा लाठीमार झाला, दगडफेक झाली, त्यावेळी दुसऱ्याच दिवशी SharadPawar साहेब भेटायला गेले होते ManojJarange यांना आणि हे सगळं SharadPawar करवत आहेत असा आरोप झाला शरद पवारांवर. आणि तो आरोप झाल्यानंतर SharadPawar यांनी लगेचच हात झटकले. खरं तर त्यांनी हात झटकले आणि त्यांनी सांगितलं की मी एकदाच त्यावेळी भेट घेतली होती, त्यानंतर मी कधी फोनही केला नाही आणि माझी भेटही झाली नाही ManojJarange पाटलांशी. त्यानंतर आंदोलकांमधलीच काही मंडळी पुढे होऊन ManojJarange कसे खोटे आहेत, त्यांनी एकांतात कशी कोणाची भेट घेतली आहे, त्यांचा खर्च कोण करत आहे, अशा सगळ्या गोष्टींवर टीका करायला सुरुवात केली. तेव्हा असं वाटलं होतं की आता ManojJarange यांचं आंदोलन पूर्णपणे संपणार, त्यांचा पर्दाफाश झालाय असं लोकांची समजूत झाली, पण तसं नव्हतं. काही काळ हे नाट्य सुरू राहिलं आणि आता हे सूर का बदलले, कसे बदलले आणि याच्या मागे AmitShah आहेत का, होय, AmitShah आहेत का असा प्रश्न पडला. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल सगळ्या घडामोडी. 3 आठवड्यांपूर्वी AmitShah महाराष्ट्रात आले होते. अशोक चव्हाण जे नुकतेच भारतीय जनता पार्टीत सामील झाले होते, त्यांनी अतिशय सुंदर भाषण केलं AmitShah यांच्या समोर. आणि त्यानंतर एक भेट झाली. त्यानंतर म्हणजे आठवडाभरात ManojJarange पाटील आणि अशोक चव्हाण यांची रात्री 1 तासभर आंतरवाली सराटीत जाऊन अशोक चव्हाण यांनी भेट घेतली मनोज जरांगे पाटलांची आणि तासभर चर्चा झाली. ती चर्चा नेमकी काय होती अशी उत्सुकता असणार सगळ्यांना. आणि त्यानुसार पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की मी त्यांना विचारलं की तुम्ही सरकार म्हणून आलात की समाज म्हणून आलात? मग आधी ते हो म्हणाले, मग समाज म्हणून आलो आहे म्हणाले, आंदोलनाला आमचं समर्थनच आहे, शांतीपूर्ण आंदोलन सुरू राहिलं पाहिजे वगैरे चर्चा झाली असं जरांगे पाटलांनी जाहीर केलं. आणि त्या चर्चेनंतर खरं तर अशोक चव्हाण हे पूर्वी देखील भेटू शकत होते ज्यावेळी ते भारतीय जनता पार्टीमध्ये नव्हते, पण तेव्हा ते काही भेटायला गेले नाहीत. आणि AmitShah यांच्या दौऱ्यानंतर अशोक चव्हाण आणि AmitShah यांची भेट झालेली आहे. त्या भेटीत नेमका कोणता कानमंत्र दिला गेला आहे? होय, आता हे प्रश्नचिन्ह आहे, कारण AmitShah असे कानमंत्र देण्यात अतिशय हुशार आहेत. माणसे कशी फिरवायची, माणसांचे विचार कसे बदलायचे किंवा माणसांच्या भेटीगाठीमध्ये माणसं आपलीशी कशी करायची, ही कला अमित शहांकडे आहे भारतीय जनता पार्टीच्या. आणि त्यांना चाणक्य असं देखील संबोधलं जातं देशातील. महाराष्ट्रातील चाणक्य वेगळे आहेत, DevendraFadanvis साहेब. तर अमित शहाच्या भेटीनंतर अशोक चव्हाण यांनी जरांगे पाटलांची भेट घेणे आणि हळूहळू आंदोलनाची दिशा बदलणे, आता चक्क ती दिशा, चक्क दिशा आता महाविकास आघाडीवर उलटते आहे का काय, हे आरक्षणाचं बुमरँग. शरद पवारांनी जर हे शस्त्र वापरलं असेल तर ते शस्त्र त्यांच्यावरच उलटतं आहे की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि बघा त्याची कारणं, कारण एक एक उमेदवार आता प्रत्येक मतदारसंघात देणार आहेत, अपक्ष उमेदवार देणार आहेत आंदोलक. ही कोणाची मते खातील? साधी सरळ गोष्ट आहे, हे महाविकास आघाडीची मते खाणार आहेत. जरी सगळे मराठ्यांचा आता आरक्षणाला पाठिंबा उरलेला नसला, कारण सरकारने ऑलरेडी दिलेलं आहे, युतीच्या सरकारने आरक्षण जाहीर केलेलं आहे 10%. तर मग हे लोक कोणाची मते खाणार आहेत हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा की ओबीसींची मते, मनोज जरांगे पाटलांचा जो आग्रह होता ओबीसीमधूनच हे आरक्षण मिळालं पाहिजे, आणि जर SharadPawar पाठीमागे असतील आंदोलनाच्या तर स्वाभाविक आहे की ओबीसींची मते दुरावतील महाविकास आघाडीकडून, दुरावले असतीलच कदाचित. त्यामुळे देखील SharadPawar आता आंदोलकांच्या मागे नसतील किंवा सुरुवातीपासूनच नव्हते असे आपण समजूयात. पण आता आंदोलनाची दिशा अशी झालेली आहे की ओबीसी समाज सर्व नाही पण बराच मोठा ओबीसी समाज नाराज आहे जरांगे पाटील यांच्या मागणीमुळे. कोणती मागणी? तर हे आरक्षण ओबीसीमधून मिळावं आणि त्यामुळे स्वाभाविक महाविकास आघाडीपासून हे ओबीसी दूर गेले असतील आणि मराठ्यांमधले सगळेच जरांगे पाटलांच्या पाठीशी उरलेले नाही आहेत. आणि जी काही मतं SharadPawar यांच्याकडे जाणार असतील किंवा महाविकास आघाडीकडे जाणार असतील, जे DevendraFadanvis यांच्या विरोधात तयार झाली, आंदोलकांवर लाठीमार झाला, गुन्हे दाखल केले अशा आरोपांमुळे, किंवा देवेंद्र फडणवीसच आरक्षणामध्ये मोठा अडथळा आणत आहेत अशा आरोपांमुळे जी काही मराठा समाजाची मतं असतील ती मतं जर दुरावली असतील DevendraFadanvis यांच्यापासून किंवा युतीपासून, तर ती मतं कुठे जातील? महाविकास आघाडी जातील की आरक्षणाच्या आंदोलनातून उभे राहिलेले अपक्ष उमेदवार यांना जातील? स्वाभाविक गोष्ट आहे, आरक्षणाच्या लोकांनाच ते मत देणार जे आंदोलकांनी उभे केलेले आहेत. आणि आज सकाळीच आत्ता मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा जाहीर केलं की मुंबईत 6 जागेवर उमेदवार देणार. म्हणजे हे आंदोलन SharadPawar यांच्यावर उलटतं आहे काय? जर त्यांनी पाठिंबा दिला असेल तर पूर्वी, त्यांनी दिला नसेल तर प्रश्नच नाही. माझा आरोपच नाही की SharadPawar त्यांच्या पाठीशी होते. हा एकंदरीत निरीक्षणातून ही गोष्ट बाहेर आलेली आहे की SharadPawar आंदोलकांच्या पाठीशी होते. तर AmitShah जे देशाचे चाणक्य मानले जातात, त्यांनी काही काडी केली आहे काय? काडी म्हणण्यापेक्षा त्यांनी कानमंत्र दिला आहे काय अशोक चव्हाण यांना? आणि त्यानंतर एकाएकी अशोक चव्हाण यांनी मनोज जरांगेंची भेट घेणं आणि त्यानंतर आठवडाभरात मनोज जरांगेंचा सूर बदलणं, जो अतिशय आक्रमक होत होता, पुन्हा मोठीशी 10 एकरवर सभा घेतली जाणार होती, 100 एकरवर सॉरी, मोठी सभा घेतली जाणार होती. ती सभेबद्दल आता फारशी चर्चा नाहीये. हा, थोड्या बैठका होत आहेत, नियमित होत असतील, सभा होत आहेत, पण आता गर्दी ओसरली आहे आणि असं ठरलंय शेवटी की एक एक उमेदवार द्यायचा अपक्ष. नेमकं आंदोलन कोणावर उलटणार आहे निवडणुकीत? एक सर्वसामान्य माणूस म्हणून मला जे वाटलं ते मी सांगतोय तुम्हाला की AmitShah कानमंत्र देऊन गेले आहेत आणि आता हे आंदोलन भाजपसाठी किंवा युतीसाठी म्हणून आपण सकारात्मक असं होतंय की जे युतीलाच भरघोस मतांनी निवडून येणार असं अंदाज दिसतोय. कदाचित जरांगे पाटील अजून काही दिवसांनी 30 तारखेपर्यंत ते म्हटले की नक्की भूमिका जाहीर होईल, आंदोलक उमेदवार जाहीर होतील, 30 तारखेपर्यंत ते आपली भूमिका मागे घेतील आणि मराठा आरक्षणाचे आंदोलक तटस्थ देखील राहण्याची शक्यता आहे. ते तटस्थ याचा अर्थ ते उमेदवार देणार नाहीत आणि ज्याला ज्यांनी मत द्यायचे त्यांनी त्याला मत द्या असं देखील कदाचित जाहीर केलं जाईल. पण कानमंत्र दिला गेला आहे नक्की, कारण अशोक चव्हाण हे अमित शहांच्या महाराष्ट्राच्या भेटीनंतर जाऊन भेटलेले आहेत मनोज जरांगे पाटील यांना आणि नक्की तिथंच काहीतरी विचारांची देवाणघेवाण झालेली आहे असं माझा अंदाज आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओसह कॉमन मॅनच्या चॅनलवर. धन्यवाद.